चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला भयंकर प्रमाणात घटली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात घटली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण इथं प्रश्न उद्भवलाय की असं काय घडले की ज्याच्यामुळे अचानक देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी प्रचंड प्रमाणात घटली आहे कांद्याची विक्री आणि घटलेल्या कांदा विक्रीचा परिणाम आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे जर अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर घटली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते आता रेकॉर्ड तोड तेजी. मग या ठिकाणी देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री का व किती घटली व भविष्यात याचा परिणाम कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो, चला या ठिकाणी समजून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या 3 आठवड्यांची आकडेवारी जर एकत्रित केली तर 13 सप्टेंबरच्या आसपास संपूर्ण देशामध्ये कांद्याची आवक होती 4,40,000 या ठिकाणी मेट्रिक टन. त्यानंतर आपण जर बघितलं 20 सप्टेंबरला जो आठवडा संपला तिथं आवक किती होती तर 3.5 लाख मेट्रिक टनांच्या आसपास. आणि ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी 27 सप्टेंबरच्या आसपास येतो तर तेव्हा ही आवक किती होती तर 2.75 लाख मेट्रिक टनांच्या आसपास. म्हणजे एकंदर आवकेचा विचार केला तर आवक सातत्यानं घटत चालली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकच गोष्ट लक्षात घ्या, आवक घटण्यामागचं कारण म्हणजे या ठिकाणी कांदा हा शिल्लक राहत नाही आणि कांदा कमी प्रमाणात आहे, खरीपचा कांदा मागच्या वर्षीपेक्षा कमी येतोय. आणि या सर्व कारणांचा एकत्रित विचार केला तर या ठिकाणी भविष्यात दिवाळीनंतर तर कांद्याची ही आवक 2 लाख मेट्रिक टनच्या खाली सुद्धा येण्याची शक्यता आहे. यामुळे दिवाळीनंतर कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला 2000 व त्यानंतर जर 3000पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा विचार असेल तर आपल्याकडे असणारा लो क्वालिटीचा कांदा काढून टाका व चांगल्या क्वालिटीचा कांदा दिवाळीनंतर चांगल्या दरावर विका, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.